Ayodhya म्हणजे राम जन्मभूमी या ठिकाणी रामलल्लाच्या मंदिरामध्ये प्रथम कीर्तन करण्याचा मान हा महाराष्ट्राला मिळाला आहे आणि महाराष्ट्रामध्ये तो मान तुम्हाला मिळाला आहे, तर तुमच्या काय भावना आहेत?
भावना एक वारकरी म्हणून तर खरं तर आम्ही सगळेजण ज्ञानोबा तुकोबांचे प्रचारक आहोत आणि हे ज्ञानोबा तुकोबांचा गजर आज रामलल्ला पुढे होणार आहे. या बाबतीत माझं मन अतिशय भरून आलेलं आहे. खरं तर वाडवडिलांची पुण्याई ही खरं फळाला आली. गुरुवर्यांनी दिलेलं ज्ञान, त्या मार्गावर चालण्याचा अट्टहासाने केलेला प्रयत्न, वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना त्याग आणि ज्ञान याच्याबरोबर वैराग्याची दिलेली जोड, या सगळ्यांचा ठेवा म्हणजे रामलल्ला पुढे आज पाचशे वर्षानंतर आणि तीनशे एकोणचाळीस वर्षाच्या कायदेशीर लढाईनंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि सगळे देशातले कारसेवक ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्या सगळ्यांच्या खरं तर आज आठवणी माझ्या मनामध्ये जाग्या झालेल्या आहेत. बावीस जानेवारीला देशाचे पंतप्रधान ज्यावेळी त्या सोहळ्याला उपस्थित होते त्यावेळी आम्ही सगळं ते लाईव्ह पाहत होतो आणि मनामध्ये भावना दाटत होत्या की आपल्याला केव्हा दर्शनाला त्या ठिकाणी जाता येईल. परंतु जगद्गुरूंची केलेली निस्सीम, निरागस आणि निस्वार्थी भावनेने केलेली सेवा ही मला वाटतं आज फळाला आली. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा एक विठ्ठले कृपा केली. म्हणून आज रामलल्ला पुढे साक्षात गर्भगृहामध्ये आम्ही कीर्तनासाठी चाललेलो आहोत. माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत. सोबत chhatrapati shivaji maharaj आंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या एकशे पासष्ट किल्ल्यांची पावन माती, ज्ञानोबा तुकोबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या सगळ्या स्थळांची माती, त्यांच्या साधनेच्या स्थळांची माती, इंद्रायणीचं आणि दगडूशेठ गणपतीचं तीर्थ घेऊन बाप्पाच्या पंचोपचार पूजा करून त्या मातीचा कलशही आम्ही रामलल्ला पुढे घेऊन जाणार आहोत. हा एक माझ्या दृष्टीने, सगळ्या माझ्या मित्रमंडळी, नातेवाईकांच्या दृष्टीने आणि वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि तो आध्यात्मिक आनंद घेण्यासाठी आम्ही सगळेजण आतुर आहोत की कधी एकदा जातोय आणि रामलल्लाला भेटतोय. कीर्तनाच्या अगोदरही रामलल्लाचं दर्शन आम्हाला सगळ्यांना मिळणार आहे आणि कीर्तन झाल्यानंतरही पुन्हा रामलल्लाचं दर्शन, म्हणजे एकाच वेळी आम्ही दोन वेळा दर्शन घेणार आहोत. आणि साक्षात रामलल्लाच्या गर्भगृहामध्ये दुपारी तीन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी उपस्थित असणार आहोत. ही आध्यात्मिक अनुभूती घेण्यासाठी मन अतिशय आतुरलेलं आहे, किंबहुना ते लाचावलेलं आहे आणि म्हणून आता आम्हाला प्रतीक्षा करवत नाही. आम्ही Ayodhya च्या दिशेने रवाना होत आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.